नमस्कार, the cook tech चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज मी तुम्हाला केकसाठी शुगर सिरप कसा बनवायचा हे मी शिकवणार आहे. त्यासाठी एक पातेले घेऊया, एक वजन काटा, साखर आणि पाणी. आपण वजन काटा का घेतो? कारण केकची चव एकसारखी राहावी यासाठी वजन काट्याचा उपयोग आपण करतो. आता वजन काट्यावर एक पातेले ठेवून ते टेर करायचे. त्यामध्ये शंभर ग्रॅम पाणी हळूवारपणे टाकायचे. पाणी टाकून झाल्यावर पुन्हा टेर करून त्यामध्ये वीस ग्रॅम साखर टाकायचे आहे. आता गॅस चालू करून हे पातेले त्या गॅसवर ठेवून दहा मिनटं उकळत ठेवायचे आहे. आपण पाणी का उकळून ठेवत आहे? कारण की आपल्या केकची शेल्फ लाईफ जास्त दिवस राहते. जर तुम्ही थंड पाणी यूज करत असाल तर तुमची केकची शेल्फ लाईफ ही कमी होते. आता आपल्याला गॅस हा फक्त साखर विरघळेपर्यंत चालू ठेवायचा आहे. एकदा साखर विरघळली आणि उकळी आली तर गॅस हा बंद करायचा आहे. आता तुम्ही पाहू शकता साखर ही हळूहळू विरघळत चालली आहे. आता तुम्ही पाहू शकता शुगर सिरप हा चांगला उकळला आहे आणि साखर पण विरघळली आहे. आता आपण गॅस हा बंद करून टाकूया. आता हा शुगर सिरप आपण थंड करायला ठेवूया. हा शुगर सिरप थंड झाल्यानंतरच केक बनवण्यासाठी वापरायचा आहे. शुगर सिरप हा थंड झालेला आहे. शुगर सिरपची शेल्फ लाईफ ही एकच दिवस आहे, तेव्हा फक्त एक दिवसासाठी शुगर सिरप आपल्याला वापरायचा आहे. आता हा शुगर सिरप आपण स्प्रे बॉटलमध्ये भरून घेऊया. शुगर सिरप नेहमी स्प्रे बॉटलच्या साहाय्यानेच केकवर स्प्रे केला पाहिजे, चमच्याच्या साहाय्याने अजिबात लावायचा नाही, कारण की चमच्याच्या साहाय्याने तुम्ही जर लावला असेल तर तो शुगर सिरप फक्त थोड्या थोड्या ठिकाणीच पसरला जातो. अशा प्रकारे केकसाठी लागणारा शुगर सिरप हा तयार झालेला आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगावे. यापुढे तुम्हाला असेच नवीन नवीन रेसिपी भेटत जातील. Thank you.